आकाशवाणी नागपूर, हेमांगी कुलकर्णी आपल्याला ठळक बातम्या देत आहे. खटल्यांचा जलद निपटारा करण्यासाठी देशभरातल्या सर्व न्यायालयं आणि न्यायाधिकरणांमध्ये उत्तम पायाभूत सुविधांची गरज सरन्यायाधीश न्यायमूर्ती धनंजय चंद्रचूड यांनी व्यक्त केली आहे. ते आज मुंबईत रोखे अपीलीय न्यायाधिकरणाच्या नव्या कार्यालयाचं उद्घाटन केल्यानंतर दूरदर्शनशी बोलत होते. प्रत्यक्षातल्या तसंच आभासी माध्यमातून होणाऱ्या कामकाजासाठीही या सुविधांची गरज आहे, असं त्यांनी सांगितलं. गेल्या काही वर्षात भांडवली बाजाराचा बहुस्तरीय विस्तार झाला आहे. हे लक्षात घेता गुंतवणूकदारांचं हितरक्षण करण्यासाठी न्यायाधिकरणाच्या अतिरिक्त शाखा असणं आवश्यक आहे, असंही ते म्हणाले. विधान परिषदेतून निवृत्त होणाऱ्या सदस्यांना आज निरोप देण्यात आला. त्यात विलास पोतनीस, निरंजन डावखरे, किशोर दराडे, कपिल पाटील, ॲडव्होकेट अनिल परब, महादेव जानकर, डॉक्टर मनीषा कायंदे, विजय उर्फ भाई गिरकर, बाबाजानी दुर्राणी, निलय नाईक, रमेश पाटील, रामराव पाटील, डॉक्टर मिर्झा वजाहत, डॉक्टर प्रज्ञा सातव, जयंत पाटील या सदस्यांचा समावेश आहे. विज्ञान लेखनाला प्रोत्साहन तसंच विज्ञान व्यक्त करण्यासाठी मराठी भाषा समृद्ध करण्याच्या उद्देशानं मराठी विज्ञान परिषदेतर्फे राज्यस्तरीय विज्ञान निबंध स्पर्धा आयोजित केली आहे. बारावीपर्यंत विद्यार्थी गटासाठी ई कचरा आणि खुल्या गटासाठी प्रकाश प्रदूषण हे विषय आहे. निबंध स्पर्धेकरता शब्दमर्यादा एक हजार पाचशे ते दोन हजार शब्द इतकी असून अंतिम मुदत एकतीस ऑगस्ट दोन हजार चोवीस ही आहे. शैक्षणिक गटाकरता अनुक्रमे दोन हजार आणि दीड हजार तर खुल्या गटाकरता अडीच हजार आणि दोन हजार रुपयांची पारितोषिकं दिली जाणार आहे. या विनाशुल्क स्पर्धेच्या अधिक माहितीसाठी M A V I P A dot O R G या संकेतस्थळाला भेट द्यावी. नागपूरच्या राष्ट्रीय संरक्षण उत्पादन अकादमीला दिल्ली इथं आयोजित कार्यक्रमात त्यांच्या पीजीडीएम या पदव्युत्तर अभ्यासक्रमासाठी शैक्षणिक क्षेत्रातील प्रतिष्ठित बी डब्ल्यू मेरिट पुरस्कार दोन हजार चोवीसनं सन्मानित करण्यात आलं. बी डब्ल्यू मेरिट अवॉर्ड दोन हजार चोवीसच्या उद्घाटनाच्या कार्यक्रमात पस्तीस श्रेणींमधील तीनशे पन्नास अर्जांमधून सर्वोत्कृष्ट इन क्लास मार्केटिंग उपक्रमांची बारकाईनं निवड करून हे पुरस्कार देण्यात आले. हेमंत सोरेन यांनी आज संध्याकाळी झारखंडच्या मुख्यमंत्रीपदाची शपथ घेतली. यापूर्वी हा शपथविधी सोहळा सात जुलै रोजी घेण्याचं ठरलं होतं. भारतीय न्यायसंहिता, भारतीय नागरिक सुरक्षा अधिनियम आणि भारतीय साक्ष्य अधिनियम या नुकत्याच लागू झालेल्या तीन नव्या फौजदारी कायद्यांच्या अनुषंगानं पत्रसूचना कार्यालयानं आज मुंबईत एक विशेष वार्तालाप कार्यक्रमाचं आयोजन केलं आहे. या कार्यक्रमाला महाराष्ट्र पोलीस प्रबोधिनीचे उपसंचालक डॉक्टर काकासाहेब डोळे उपस्थित होते. नव्या फौजदारी कायद्यांमुळे वेळेत न्याय मिळण्याची प्रक्रिया सुलभ होणार आहे, असं ते म्हणाले. याबरोबरच हे ठळक बातमीपत्र संपलं. नमस्कार.